मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील इच्छापूर येथील इच्छादेवी मंदिर हे अत्यंत प्राचीन आणि जागृत श्रद्धास्थान आहे. हे मंदिर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असून खानदेशातील भाविकांचे हे मुख्य दैवत मानले जाते. या मंदिराविषयीची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. मंदिराचा इतिहास आणि आख्यायिका. प्राचीन कथा. पौराणिक कथेनुसार देवीदास नावाच्या एका ब्राह्मण भक्ताने माता शक्तीला प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने त्यांना दर्शन दिले. तेव्हा देवीदास यांनी जनकल्याणार्थ देवीला याच पर्वतावर निवास करण्याची विनंती केली. तेव्हापासून देवी येथे वास्तव्यास आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. मराठा सुभेदाराचा नवस. सुमारे चारशे ते चारशे पन्नास वर्षांपूर्वी एका मराठा सुभेदाराने पुत्रप्राप्तीसाठी देवीला साकडे घातले होते. त्याची इच्छा पूर्ण झाल्यावर त्याने या मंदिराचे आणि जवळच एका विहिरीचे बांधकाम केले. दोन. मंदिराचे स्थान आणि रचना. स्थान. हे मंदिर बुऱ्हाणपूरपासून साधारण एकवीस ते तेवीस किलोमीटर अंतरावर इच्छापूर नावाच्या गावात सातपुडा पर्वत रांगांमध्ये एका टेकडीवर आहे. सीमेवर. हे गाव मध्य प्रदेशात असले तरी ते महाराष्ट्राच्या जळगाव जिल्हा अगदी जवळ असल्याने दोन्ही राज्यातील भाविक येथे मोठ्या संख्येने येतात. पायऱ्या. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण एकशे ऐंशी ते एकशे नव्वद पायऱ्या चढाव्या लागतात. वयोवृद्ध भाविकांसाठी आता उतरण्यासाठी वेगळ्या मार्गाची सोय करण्यात आली आहे. तीन. धार्मिक महत्त्व आणि परंपरा. खानदेशची वैष्णोदेवी. या मंदिराला खानदेशची वैष्णोदेवी असेही म्हटले जाते. नवस आणि प्रथा. भाविक आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून येथे साकडे घालतात. काही भाविक मन्नत पूर्ण झाल्यावर लिंबाच्या पानांची साडी नेसून किंवा गुडघ्यांच्या जोरावर पायऱ्या चढून देवीचे दर्शन घेतात. नाण्याचे महत्त्व. गर्भगृहातील भिंतीवर नाणे चिकटवण्याची एक अनोखी प्रथा येथे पाहायला मिळते. जर नाणे भिंतीला चिकटले तर तुमची इच्छा पूर्ण होईल असे मानले जाते. चार. उत्सव आणि जत्रा. नवरात्री. चैत्र आणि अश्विन अशा दोन्ही नवरात्रींमध्ये येथे मोठा उत्सव असतो. विशेषतः चैत्र नवरात्रीमध्ये पंधरा दिवसांची मोठी जत्रा भरते. आरती. दररोज पहाटे चार वाजता देवीची पहिली आरती केली जाते, ज्याला मंगल आरती म्हणतात. पाच. कसे पोहोचायचे? रेल्वे. जवळचे रेल्वे स्टेशन बुऱ्हाणपूर आहे. रस्ता. बुऱ्हाणपूर एदलाबाद मुक्ताईनगर हायवेवर हे मंदिर आहे. बुऱ्हाणपूर शहरातून बस किंवा खाजगी वाहनाने साधारण चाळीस मिनिटांत येथे पोहोचता येते. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.